नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, मात्र त्या अगोदर बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. बोगस प्रमाणपत्रातील हजारो लोकांचे बॅकग्राऊंड बांगलादेशचं, किरीट सोमय्यांचा खळबळजनक दावा. अजितदादांनी आम्हाला चौकशी करून कारवाईचं आश्वासन दिलं, आरोपी खोक्याच्या पत्नीची माध्यमांसमोर माहिती. सतीश भोसले उर्फ खोक्याला संरक्षण द्या, वकील अंकुश कांबळे यांची मागणी. आणि सर्वसामान्यांसाठी खुशखबर, सोन्या चांदीच्या दरांमध्ये घसरण. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. भाजपचे ज्येष्ठ नेते Kirit Somaiya यांनी आज जळगाव पोलीस अधीक्षक कार्यालयात भेट देऊन शहरातील बोगस जन्म प्रमाणपत्र प्रकरणाची माहिती जाणून घेतली आहे. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी या गंभीर प्रकरणावर सविस्तर भाष्य केलं. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीदरम्यान मोठ्या प्रमाणात अपात्र लोकांनी बेकायदेशीर आणि बनावट कागदपत्रे सादर करून जन्म प्रमाणपत्रे मिळवल्याचं उघड झालं असून त्यांचे बॅकग्राऊंड बांगलादेशचं असल्याचा दावा त्यांनी केलाय.
जळगावमध्ये मध्यंतरीच्या काळात चार दिवसापूर्वी अशाच प्रकाराने काय अपात्र काय बोगस लोकांनी अशा प्रकाराने जन्म प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न केला, खोट्या सह्या करून मिळवले. ही वास्तविकता आहे की दोन लाख तेवीस हजार अर्ज आले, त्यातला नाईन्टी सेवन पर्सेंट मुस्लिम आहे. त्यापैकी अनेकांचं बॅकग्राऊंड बांगलादेशी आहे, ही हकीकत आहे. ही पण वास्तविकता आहे. त्यात मोठ्या प्रमाणावर मी आज सिल्लोडला होतो, दीड तास पोलिसांची चर्चा झाली. जे अर्ज आले त्यातले ऐंशी टक्के, पाच हजार अर्ज आले त्यातला ऐंशी टक्के अर्जात फक्त आधार कार्ड पुरावा म्हणून दिला आहे. तर म्हणूनच जळगाव जिल्ह्यात पण यायचं होतं. जळगावमध्ये पण भुसावळ सारखे काही शहरं आहेत की जिथे एक हजारहून अधिक अर्ज आले, तर त्याची पण चौकशी विभागाने स्वतः करावी.
ढाकणे पिता पुत्रांना अमानुषरित्या मारहाण केल्याप्रकरणी सतीश उर्फ खोक्या भोसलेला बीड पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. खोक्याची पत्नी तेजू भोसले यांनी उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवारांची मुंबईत भेट घेतली. या भेटीदरम्यान तेजू भोसले यांनी वन अधिकाऱ्यांसह काही पोलीस अधिकाऱ्यांविरोधात तक्रार केली आहे. या प्रकरणात जिल्हाधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश देऊन दोषींवर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन अजित पवारांनी दिलं असल्याचं तेजू भोसले यांनी माध्यमांसमोर बोलताना सांगितले.
दादा म्हणले, आम्ही कलेक्टर साहेबाला आता हे नियोजन तुम्ही मला दिलंय, मी कलेक्टरला सांगून खरी परिस्थिती काय आहे ते कारवाई करायचं मी सांगतो, असं म्हणून दादाने सांगितलं.
तू दादाकडे काय मागणी केली होती?
आम्ही दादाकडे मागितले, आमचे घरं पाडले दादा. परत ते आमच्याकडे जे लोकांनी आमचे आरोपी अटक करणे, आमचे ते दादाकडे नियोजन आम्ही दिलं, दादाने वाचून बघितलं ते. दादा म्हणले, खरंच तुमच्यावर जर अन्याय झालेला असला तर मी तिथं सांगतो सगळ्यांना, आता फोन लावतो कलेक्टरला, तिथं कारवाई करायचं सांगतो.
का फोन बिन केला कलेक्टरला?
सतीश भोसले उर्फ खोक्या याला वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सीसीटीव्ही बंद करून मारहाण केल्याचा आरोप ॲडव्होकेट अंकुश कांबळे यांनी केलाय. गुन्हा कबूल कर अन्यथा तुला नक्षलवादी घोषित करू अशी धमकी खोक्याला दिल्याचा आरोपही ॲडव्होकेट कांबळे यांनी केलाय. याबाबतची तक्रार आम्ही अधीक्षकांकडे केली असून सतीश भोसले आणि त्याच्या कुटुंबाला वन विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून धोका असल्याचं ॲडव्होकेट अंकुश कांबळे म्हणाले. या तक्रारीची दखल न घेतल्यास हायकोर्टातही दाद मागू असंही ते म्हणाले.
यांना वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जी सीसीटीव्ही बंद करून मारहाण केली होती आणि त्यांना जे टॉर्चर केलं होतं की गुन्हा कबूल कर नसता मी तुझ्या घराच्या तिथं बॉम्ब रायफल ठेवून तुला मी नक्षलवादी घोषित करीन, त्या संदर्भामध्ये आम्ही माननीय अधीक्षक साहेबांना कायदेशीर तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीमध्ये सतीश भोसले यांच्या कुटुंबासह जीवाला धोका आहे फॉरेस्टर अधिकाऱ्यांकडून, त्यांना संरक्षण द्यावं आणि अमोल गरकळ व इतर चार अधिकारी यांच्यावरती कायदेशीर कार्यवाही करावी या संदर्भामध्ये आम्ही तक्रार दिलेली आहे.
यानंतर तुम्ही तुमची पुढची प्रक्रिया काय असणार आहे, पुढची मागणी काय असणार आहे?
जर माननीय साहेबांनी आमची तक्रार जर गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही हायकोर्टामध्ये न्याय मागण्यासाठी जाणार आहोत.
गगनाला भिडलेल्या सोन्या चांदीच्या दरामध्ये गेल्या चार दिवसांपासून घसरण होत आहे. सोन्या चांदीच्या दागिन्यांचे दर गेल्या चार दिवसांपासून तीन ते चार हजार रुपयांनी कमी झाले आहेत. सर्वसामान्य ग्राहकांसाठी ही समाधानाची बातमी आहे. दरम्यान या दराच्या घसरणीची कोल्हापूर जिल्हा सराफ संघाचे अध्यक्ष भरत ओसवाल यांनी कारण सांगितले. अमेरिका सरकारनं लावलेला टेरिफ, जागतिक मंदी, शेअर मार्केट मंदी, इतर देशांमधील युद्धजन्य परिस्थिती यासह विविध कारणांमुळे सोन्या चांदीच्या दरांमध्ये घसरण झाल्याचं ओसवाल यांनी सांगितले.
सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळी प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ होते तर तो आताच्या ह्याच्यातली वाढ जर बघितली तर खूप एक लॉंग टाईम अशी एकच वाढत गेलेला आहे. तर त्याची थोडी रिॲक्शन येते, त्याची ही रिॲक्शन आलेली आहे. एक रिॲक्शन येणार अशी खूप जण आम्ही पण स्वतः गृहीत पकडत होतो की एवढा एवढा प्रचंड वाढला तर कमी यायला पाहिजे, तर तो कमी आलेला आहे. आता कितपत जाईल ह्याचा प्रेडिक्शन कोणीही करू शकत नाही. याच्यात आता एक महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेनं जे ट्रम्पनी आता प्रत्येक जगातल्या देशाच्या याच्यावर टेरिफ जे लावलेलं आहे त्या टेरिफचा परिणाम आहे.
दुसरं, युद्धाची जी आता जी चालू आहे त्या युद्धाचा परिणाम आहे. शेअर मार्केटमध्ये तिसरं बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात शेअर मार्केट कमी आलेलं आहे आणि त्या याच्यात थोडंफार इतकी वाढ झाली तर त्याच्या हिशोबाने खाली येऊ शकतं. त्याचबरोबर एम सी एक्स जे आहे सट्टा मार्केट, की जगात अशी काही परिस्थिती आली ना तर प्रत्येक देश हे मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी विक्री वगैरे करत असतं. तर याचं कसं असतं की जास्तीत वरच्या रेटमध्ये विकायचं, खालच्या रेटमध्ये मिळेल तर घ्यायचं, तर सट्टा मार्केट अशी प्रमुख चार पाच कारणं आहेत की जेणेकरून ह्याच्यामध्ये सोन्याच्या दरामध्ये ही अस्थिरता राहते आणि ही कायमस्वरूपी राहते.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. युवा शेतकऱ्यांसाठी पूर्णवेळ रेशीम उद्योगातून रोजगार निर्मितीची क्षमता आहे, असं प्रतिपादन जालना जिल्हा रेशीम विकास अधिकारी अजय मोहिते यांनी केलंय. छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण मानव विकास संस्था सारथी पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं जालना शहरातील खरपुडी येथील कृषी विज्ञान केंद्रात रेशीम उद्योग प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. पाच दिवसीय रेशीम उद्योग प्रशिक्षण कार्यक्रमात उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना जिल्हा रेशीम विकास अधिकारी अजय मोहिते बोलत होते. यावेळी शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थितीही होती.
नऊ एप्रिल रोजी देशासह विदेशात विश्व Navkar Mahamantra Diwas साजरा करण्यात आलाय. या ऐतिहासिक दिवसाच्या प्रचारार्थ नाशिकच्या नांदगाव येथील जैन धर्मशाळेत भव्य नवकार महामंत्राचा जप करण्यात आला. देशात एक रेकॉर्ड तयार होऊन जागतिक स्तरावर विश्व Navkar Mahamantra Diwas म्हणून जाहीर व्हावा याकरिता नांदगाव सकल जैन समाजाच्या वतीनं जैन धर्मशाळेत सामुदायिक नवकार महामंत्र जपाचं आयोजन करण्यात आलं होतं. नवकार महामंत्राचं सामुदायिक पठण यावेळी करण्यात आलंय. यावेळी शहरातील सकल जैन बांधव तसेच विद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगरमधील सोयगाव शहरासह तालुक्याच्या तापमानात दिवसेंदिवस वाढ होत असून सोयगावचं तापमान बेचाळीस अंश सेल्सिअस नोंदवलं गेलंय. कडक उन्हामुळे दुपारच्या वेळी रस्त्यावर शुकशुकाट दिसत आहे. तालुक्यात अवकाळी पाऊस झाल्यानंतर तापमानात कमालीची वाढ होत आहे. सहा एप्रिल रोजी येथील तापमान बेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं होतं. आठ एप्रिल रोजी यात वाढ होऊन बेचाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलंय. चालू आठवड्यात सोयगावचं तापमान चाळीस अंश किंवा त्यापेक्षाही अधिक राहील अशी माहिती हवामान विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गोंदियाच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील Gothangaon vanparikshetra कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या मौजा परसटोला बीट जंगलातून वाहणाऱ्या उपाशा नाल्यातील मोठ्या प्रमाणात रेती चोरीला गेल्याची घटना घडली आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी मिलिंद पवार व परसटोला बीटाचे वनरक्षक अमित शहारे यांच्या संगनमतानं ही चोरी झाल्याचा आरोप करण्यात येतोय. परसटोला ग्रामपंचायतीचे सरपंच रामू कुंभरे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे.
आपल्या गावचा उपाशा नाला आहे आणि घोबल नाला, या दोन्ही नाल्याची रेती या या दोन्ही नाल्याची रेती सहसा ह्या वन विभागाच्या किंवा इतर ठेकेदारामार्फत चोरीला गेलेली आहे आणि हा सर्व शासकीय महसूल डुबीत असून हा सहसा दोन्ही नाल्याचा दोन्ही नाल्याचा महसूल गोळा करण्यासाठी सदर ग्रामपंचायतीला हस्तांतरित करण्यात यावा, ही माझी मागणी आहे.
रायगड जिल्ह्यातल्या म्हसळा नगरपंचायतीचा कचऱ्याचा प्रश्न सध्या नागरिकांची डोकेदुखी ठरताना पाहायला मिळतोय. डम्पिंग ग्राउंडवरील कचऱ्याला वारंवार आग लागून या आगीतनं निघालेल्या धुराचा त्रास आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना सहन करावा लागतोय. या धुराचा त्रास होत असल्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. म्हसळा शहरातील काही होतकरू तरुणांनी या बाबतीत पुढाकार घेऊन नगरपंचायतीला कचरा विलगीकरणाच्या बाबतीत चांगलंच फटकारलंय. कचरा विलगीकरणाच्या नावाखाली नगरपंचायत पैसा खर्च करते, मात्र हा पैसा विलगीकरणासाठी न वापरता त्याचा वापर योग्य रीतीने होत नसल्याचा आरोप देखील या तरुणांनी केलाय.
म्हसळा नगरपंचायतमधला डम्पिंग ग्राउंड हा विशेषणीय विशेषणीय लक्षणीय ठरतोय त्या रोगासाठी. त्याचा निबंधक म्हणजे त्याला पर्याय काढण्यासाठी आम्ही संपूर्ण ग्रामीण गावातील सुजाण नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व राजकीय मंडळी एकत्र येऊन एक त्याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. आम्ही सोमवार दिनांक दिनांक सोमवारी जे निवेदन देणार आहोत आणि त्याच्यावर नि आंदोलनाचा देखील इशारा, जर त्यांनी काही तोडगा काढला नाही तर वेगळ्या प्रकारे आंदोलन करू आणि पर्यावरण विभाग अक्षरशः महाड नंतर वेळ पडल्यास पर्यावरण मंत्री देखील यांची देखील भेट घेऊन देखील याच्यावर या म्हसळा नागरिकांच्या दुर्गंधी वासातून आम्ही कायमस्वरूपी तोडगा काढल्याशिवाय शांत बसणार नाही, एवढी ग्वाही नगरपंचायतला आम्ही देतो.
रायगडच्या रोहामधील एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका आजीनं आपल्या नातवासहित एका बिल्डिंगवरून उडी मारून आपलं जीवन संपवलंय. या घटनेत आजीचा जागीच मृत्यू झालाय तर नातवाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. रोहामधील ओम चेंबर बिल्डिंगमधील हे दोघेही रहिवासी असून उर्मिला सिद्धराम कोरे असं या महिलेचं नाव आहे. आत्महत्या करण्यामागचं कारण अद्याप अस्पष्ट असून या घटनेचा पुढील तपास रोहा पोलीस करत आहेत. यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.